Shaurya Varta News, शब्दाला धार सत्याची.
सन्मान म्हणून दिला जाणारा जिरेटोप घालण्यास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नम्रपणे नकार दिला आहे. जिरेटोपासमोर फडणवीस नतमस्तक झाले आहेत. आळंदी येथे स्वामी गोविंददेव गिरी महाराज, बाबा महाराज आणि भास्कर गिरीजी महाराज यांच्या हस्ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा सन्मान करण्यात आला होता. दरम्यान राष्ट्रवादीचे नेते प्रफुल्ल पटेल यांनी पंधरा मे दोन हजार चोवीसला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना आपला उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या दिवशी जिरेटोप घातला होता. त्यानंतर बराच वाद झाला होता. त्यामुळे रा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आळंदीतील संत कृतज्ञता संवाद कार्यक्रमात त्यांना सन्मानात देण्यात आलेला जिरेटोप डोक्यावर परिधान न करता त्याच्यासमोर नतमस्तक झालेत. माऊली ज्ञानेश्वरांच्या विचारांनी हा महाराष्ट्र चालावा हे रिचार्ज घेण्यासाठी आज आम्ही दर्शनाला आलोय. इंद्रायणी स्वच्छतेसाठी, इंद्रायणीला प्रदूषणमुक्त करण्यासाठी मोठे यंत्रणा उभारण्याचं काम सुरू केलं आहे. इंद्रायणीच्या काठावरील गावांना, स्थानिक स्वराज्य संस्थांना निधी उपलब्ध करून दिला जातोय. युद्ध पातळीवर हे काम केलं जाणार आहे. वाल्मिक कराड यांच्या प्रश्नावर बोलणं टाळलं. म्हणाले, धार्मिक स्थळी तारतम्य बाळगा, हा विषय इथे बोलणार नाही.
आळंदीमध्ये दर्शन घेतलेलं आहे, काय भावना आहे सर? पहिल्यांदा आलेला आहे.
मला अतिशय आनंद आहे. खरं म्हणजे पांडुरंगाच्या आशीर्वादानं एक मोठा विजय आम्हाला प्राप्त झालेला आहे आणि त्यानंतर आळंदीला येण्याची संधी मिळाली, माऊलींचा आशीर्वाद घेण्याची संधी मिळाली. मला असं वाटतं की प्रत्येकाकरता हा क्षण अतिशय सुखाचा असतो. तो क्षण मला अनुभवायला मिळालेला आहे आणि निश्चितपणे पांडुरंगाच्या कृपेने आणि आमची जी ही मोठी परंपरा आहे, खऱ्या अर्थानं ज्ञानेश्वर माऊलींपासनं तर जगद्गुरू तुकाराम महाराजांपर्यंत हा जो आमचा वारकरी विचार आहे, या विचारानेच आपला महाराष्ट्र सातत्याने पुढे गेला आहे आणि भविष्यातही पुढे जात राहील. आणि म्हणून या विचाराची आठवण आम्हाला सातत्याने होत राहावी याकरता आजच्या भाषेत सांगायचं झालं तर आम्ही रिचार्ज घेण्याकरता या ठिकाणी येत असतो.
वा वा.
अनेकांनी आंदोलने केली, उपोषणे केली, अजून इंद्रायणी स्वच्छ नाही, काय सांगाल?
इंद्रायणीच्या इंद्रायणीच्या स्वच्छतेचं काम चाललं आहे. आपण सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे की इंद्रायणीची स्वच्छता हा एका दिवसाचा कार्यक्रम नाही आहे. जवळजवळ सगळ्या शहरांचं, गावांचं आणि उद्योगाचं पाणी हे त्या ठिकाणी जातं. ते सगळं कॅच करून, ते सगळं शुद्ध करून आपल्याला शुद्ध पाणी इंद्रायणीत सोडायचं आहे. त्याचा कार्यक्रम आपण सुरू केलेला आहे, मागेच लॉन्च केलेला आहे.
सगळ्या वेगवेगळ्या गावांना, ग्रामपंचायतींना, नगरपालिकांना, महानगरपालिकांना आपण निधी उपलब्ध करून देतो आहोत. उद्योग विभागाला देखील आपण सांगितलेलं आहे कुठलेही एफ्लुएंट जाऊ नये, पण नुसतं जाऊ नये म्हणून हे होत नाही, त्याकरता ती व्यवस्था उभी करावी लागते. ती व्यवस्था उभी करण्याचं काम हे सुरू केलेलं आहे. पुढच्या काळात ते युद्ध पातळीवर आम्ही करू.
देवस्थानचं काम खरं तर अ, गडकरींच्या हस्ते सुरू झालं होतं, म्हणजे तिथलं भूमिपूजन झालं, मात्र आजही ते काम चालू झालेलं नाहीये.
नाही.
केंद्राच्या आणि अ, रा- राज्याच्या अ, याच्यामध्ये निधी अडकल्याचं बोललं
नाही, निधी कुठे अडकलेला वगैरे नाही आहे. त्याच्या काही प्रोसेसेस असतात, त्या प्रोसेसेस चाललेल्या आहेत. टप्प्याटप्प्यानं हे काम देखील पूर्ण होईल.
नव्याने निधी वाढून मिळणार आहे
कराडांना व्हीआयपी व्हीआयपी ट्रीटमेंट दिलं जातं असं.
तर तुम्ही काय कुठे प्रश्न कुठले विचारायचे, काहीतरी तुम्ही थोडं थोडं पाहिलं पाहिजे कुठे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Shaurya Varta News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.